टाकळी सिकंदर येथे कारमधून वाहतूक होणारी विदेशी दारूचा साठा राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून जप्त. वाहनासह सुमारे 3 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पंढरपूर पथकाने शनिवार दिनांक 9 मार्च रोजी पहाटे 4 वाजण्याच्या सुमारास मोहोळ तालुक्यातील टाकळी सिकंदर येथे एका कारमधून वाहतूक होणारी गोवा राज्य निर्मित विदेशी दारूचा साठा जप्त केला. याबाबत सविस्तर वृत्त असे की, पंढरपूर राज्य उत्पादन शुल्क विभागाचे निरीक्षक पंकज कुंभार यांना मिळालेल्या खात्रीलायक बातमीनुसार त्यांनी मोहोळ तालुक्यातील टाकळी सिकंदर येथे पंढरपूर ते कुरुल रोडवर सापळा रचून पाळत ठेवली असता त्यांना समाधान पठाण गायकवाड, वय वर्षे 19, राहणार गायकवाड वस्ती, टाकळी सिकंदर, तालुका मोहोळ हा त्याच्या टाटा इंडिका, त्याचा क्रमांक MH 12 NX 2193 या वाहनातून गोवा राज्य निर्मित व महाराष्ट्र राज्यात विक्रीस प्रतिबंध असलेला विदेशी दारूचा साठा वाहतूक करत असल्याचे आढळून आले. वाहनाची झडती घेतला असता त्यात कागदी खाकी पुट्ट्याच्या बॉक्समध्ये गोवा राज्य निर्मित 750 मिलीलिटर क्षमतेच्या रॉयल क्लास व्हिस्कीच्या 122 सीलबंद प्लास्टिक बाटल्या, एड्रियल क्लासिक व्हिस्कीच्या 70 सीलबंद बाटल्या, मॅकडॉल नंबर 1 व्हिस्कीच्या 180 मिलीलिटर क्षमतेच्या 48 सीलबंद प्लास्टिक बाटल्या तसेच विदेशी मद्याच्या बनावट 3000 बुचे मिळून आल्याने आरोपी समाधान पठाण गायकवाड याच्या विरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपीस माननीय प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी मोहोळ यांच्या समक्ष हजर केले असता न्यायालयाने आरोपीस 2 दिवसांची कस्टडी मंजूर केली आहे. या कारवाईत एकूण 2,72,400 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई राज्य उत्पादन शुल्क अंमलबजावणी व दक्षता विभागाचे आयुक्त डॉक्टर विजय सूर्यवंशी, संचालक प्रसाद सुर्वे, पुणे विभागाचे उपायुक्त सागर धोमकर यांच्या आदेशान्वये अधीक्षक नितीन धार्मिक, उपअधीक्षक संजय पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक पंकज कुंभार, दुय्यम निरीक्षक श्रद्धा गडदे, सहाय्यक दुय्यम निरीक्षक जीवन मुंडे, जवान विजयकुमार शेळके, प्रकाश सावंत, वाहन चालक रामचंद्र मदरे यांच्या पथकाने पार पाडली आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.